मंडळी, हे काय आहे माहिती आहे का? ब्रेड फ्रूट म्हणजे अहो फणसच आहे हा, नीरफणस बरं का. त्याला पाणी जास्त लागतं म्हणून नीरफणस म्हणतात. वेंगुर्ल्याला गेलो तिथे आम्ही बघितले बरं का, नीरफणस नीरफणस, त्याची कापं इतकी मस्त लागतात. त्यासाठी वेंगुर्ल्यात शोध तर आमच्या कर्वेनगरमध्ये मिळाले नीरफणस, झकास.
पुण्यात आम्ही शोध शोधलं.
आता बाकी पहा. नमस्कार मंडळी, मी स्मिता. आम्ही वेंगुर्ल्याला गेलो होतो, ते तुम्हाला दाखवतेच, पण तिथून खरेदी काय केलं? नीरफणस. नाही नाही, अहो शोध शोध शोधला तिथे, पाहिला बाजारात बरं का, घेणार तर त्यांनी सांगितलं अहो 4 दिवस टिकणार नाही, पिकतात फणस, आणि हा फणस पिकला की शून्य कामाचा, त्याचा काही उपयोग नाही. झाडावरून पडला की खराब होतो, त्याचा काही उपयोग नाही. हातानं काढलेले नीरफणस घ्यायचे बरं का, आणि त्यातल्या त्यात बघायचं जे कवळे आहे, काय लहान आहेत, कवळे आहे ते वापरायचे भाजीला, आणि जे असे थोडेसे जून झालेले आहेत ते वापरायचे कापाला. तर आता करून बघते आणि सांगते तुम्हाला. मंडळी, फणस नीरफणस म्हणला तरी तो फणसच, म्हणजे त्याला डिंक असणारच आहे बरं का. हे बघा, डिंक असणारच त्याला. तर तो कापताना विळीला तेल लावून घ्यायचं, हाताला तेल लावून घ्यायचं बरं का. आणि मग कापायचा कसा, तर असा देठाकडनं उभा कापायचा बरं का. हे बघा इथे खाली दाखवा, देठाकडनं उभा कापायचा तो असा, म्हणजे मधला दांडा त्याचा काढून टाकायचा असतो ना, म्हणून तो देठाकडनं उभा कापायचा. तरी हा कापायला सोपा आहे, त्या फणसासारखा घट्ट बिट्ट काही नाही. हे पहा, आता यातला हा मधला दांडा काढून टाकायचा आहे. तो काढून टाकला आणि वरची सालं काढली की मग त्याची कापं करायची. दाखवते. याच्यानं पण निघतील मला वाटतं, काय मी बघितली नाही. सालं काढायच्या याने निघतील एखादी. त्यांनी बघू का काढून? थांब. असं करून बघितलं पण ताकद लावायला लागते, त्यापेक्षा हे पहा याने निघतं नाही असं नाही, पण ताकद लावायला लागते, त्यापेक्षा आपलं विळीवर सर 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 होतं बरं का. अशी सगळी सालं काढून घ्यायची बरं का, म्हणजे दिसेल असं. हा पहा, हा मधला दांडा काढून टाकायचा. मोठ्या फणसाचा पण आपण काढतो की नाही, तसा ह्याचाही दांडा काढून टाकायचा व्यवस्थित. तो काढला की मग कापं करायची.
आणि उलटेही टाकू ना.
आता हा जून झालाय. थोडी जाडसर करते, थोडी पातळ करते, म्हणजे कोणती बरी लागत आहेत ते आपण पाहूया बरं का. काही जाडसर करते, लगेच लगेच होतील मला वाटतं ती. सकाळी आपण खाल्ली ती जाड होती ना एकदम. 3 3 3.5. फणसाची कापं आता आम्ही पाण्यातनं स्वच्छ चोळून धुतली. धुतल्यावर त्याच्यावर थोडं मीठ टाकायचं बरं का. दाखव. थोडं मीठ घातलं, चमचाभर मीठ, हळद आणि लाल तिखट घालायचं बरं का. आणि आमचूर ऑप्शनल आहे बरं का, आमचूर घालायचं तर ऑप्शनल आहे, मी काय घालत नाही. तुम्हाला वाटेल तर तुम्ही आमचूर पण घालू शकता. हळद, तिखट, मीठ आणि थोडासा हिंग घालायचा बरं का, हिंगाची छान चव लागते त्याला. आणि हे असं चांगलं चोळून घ्यायचं आणि एक 15 मिनटं ठेवायचं बरं का. आणि मग दाखवते काय ते. थोडासा रवा, एक चमचाभर तांदळाचं पीठ. खरं तर जास्त रवाच घालायचा, पण रवा जरा बारीक नाही माझा, म्हणून मी तांदळाचं पीठ, तिखट आणि थोडंसं मीठ घातलं पाहिजे. आणि थोडंसं मीठ. आणि आता हे सगळं एकत्र केलं काय, आता ह्याच्यात दाबून ते तळायचं.
बस आता मध्ये थांबव ना. झाल्यावर बरं का त्याच्यावर झाकण ठेवलंय बरं का, ते शिजायसाठी फणस त्यातल्या अंगच्या पाण्याने तो शिजेल आणि मग त्याच्यानंतर एक 2-5 मिनिटांनी मग परत तेल मारून उलटायचे.
तेल
तेल जरा जास्त पाहिजे.
वरून मग मी तुला तेच म्हटलं किंवा चमच्यान टाक सरळ खरं तर.
अगदी 5-7 मिनिटात कापं तयार बरं का. ती काही कुरकुरीत वगैरे करायची गरज नाही, ती सॉफ्टच छान लागतात, मासे खाल्ल्यासारखं वाटतं, अगदी मस्त लागतात. 5 ते 7 मिनिटात झाली पण ती. आणि आता चव सांगते कशी आहे ती, मला तर आवडते. आता टेस्ट पाहायची वेळ आली. हे बघा, हे मस्त असे शिजून मऊसूत तयार झाले, जसे काही माशाचे काप आहेत असंच वाटतं बरं का. काय टेस्ट बघते. वा वा, चांगली आली. सॉफ्ट आणि फणसाची चव मस्त लागते. मी तर वेडी आहे याच्यासाठी, सगळेच खाऊन टाकायचे वाटतात. बस.